अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेने चतुर्थ वार्षिक करनिर्धारणाच्या नावाखाली शहरातील मालमत्ता धारकांवर करवाढीचा मोठा बोजा टाकण्याचा निर्णय घेतला होता. शहरातील अनेक मालमत्ता धारकांना पंधरा टक्के ते ऐंशी टक्केपर्यंत करवाढीची नोटीस देण्यात आली होती, तर हरकती दाखल करण्यासाठी देखील अगदी कमी कालावधी दिला होता. एकीकडे शहरात नगरपालिका प्रशासन व माजी सत्ताधारी शहरातील नागरिकांना अगदी मूलभूत सुविधा देण्यात, स्वच्छ आणि पुरेसा पिण्याचा पाणी पुरवठा करण्यास अपयशी ठरलेले असताना, शहरातील बागा कुलूपबंद असताना, रस्ते धुळीने माखलेले असताना, अनेक ठिकाणी ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर अतिक्रमण करून व्यापलेले फुटपाथ अशी परिस्थिती असताना ही करवाढ केली जात असल्याने नागरिकांमधून प्रचंड संताप व्यक्त होऊ लागला होता. यातूनच विविध पक्ष संघटना यांनी मोर्चे आंदोलने केली, तर मनसेने पंढरपूर नगरपालिकेवर प्रचंड मोर्चा काढण्याबरोबरच थेट मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी शासन स्तरावर राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या माध्यमातून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दाद मागितली होती. त्यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या पत्रावर दिनांक अठरा डिसेंबर रोजी अंतरिम स्थगितीचा आदेश नगरपालिकेने काढला होता. अखेर आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी नगर विकास विभागाने पंढरपूर नगरपालिकेस पत्र देत सदर करवाढ मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हरकतीचा संदर्भ देत स्थगित करीत असल्याचे म्हटलं आहे. त्यामुळे दिलीप धोत्रे यांचा पाठपुरावा अखेर यशस्वी ठरला अशीच भावना व्यक्त होत आहे.
जो जुलमी करवाढ नगरपालिकेने केला होता त्यासाठी हजारोच्या संख्येने आपण मोर्चा काढला होता. पंढरपूर शहरातील सर्व नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते, त्यामुळे मी सगळ्यांचं या निमित्तानं अभिनंदन करतो. आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्याबरोबर Maharashtra चे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि आपल्या पंढरपूर शहराला भेडसावणाऱ्या समस्या आणि जुलमी केलेली करवाढ कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्यावर लादण्यात आलेले आहे हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणी ही करवाढ रद्द करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. माननीय मुख्यमंत्र्यांचं पंढरपूरकरांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो की कसलीही करवाढ होणार नाही, ती करवाढ ताबडतोब रद्द केलेली आहे. हे जे यश आलंय हे सगळं आपल्याला पांडुरंग पांडुरंगाच्या कृपेने, पांडुरंगाच्या आशीर्वादानं आणि सगळ्या पंढरपूरचं मध्ये जे सहकार्य लाभलं त्यामुळे सगळ्या यशाचे धनी पंढरपूर.